वर्गात असून लोक ऑप्शन म्हणून सोडून देतात. ओके, आज त्याचा मुख्यतः तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि युद्धजन्य परिस्थिती आहे तुम्हाला माहिती आहे, बरोबर ना? तर या युद्धजन्य परिस्थितीमध्ये तुम्हाला काय वाटतं की आज त्यांनी सीज फायर केलंय तर उद्या पाकिस्तान काय करेल?
ते लोक पण अटॅक करू शकतात.
त्याच्यावर कुणाच्या बापाचा विश्वास नाही, त्यांच्या माणसांचा त्यांच्यावर विश्वास नाही, आपण पण विश्वास करू शकत नाही. दोनदा त्यांनी शस्त्र संधी स्टॉप करून परत हमला केला भारतावरती. त्याच्याकडे ना एक भयंकर हतियार आहे, जसं आपल्याकडे पण आहे, त्याला म्हणतात जैविक हत्यार,
जेन्युइन होते.
Atomic bomb. तो जपानला पडला होता ना, जापनीज लोकांना त्याच्याबद्दल माहिती नव्हती, म्हणून ती जास्त लोक मेली आणि जास्त लोक कंटिन्यू आजारी पडले. आज पण तिकडे ना पिकत नाही ना काय होत नाही, तिकडे गेल्यावर लोक आजारी पडतात. आता समजा जो एकोणीसशे एकाहत्तरचा सिलेबस होता ना, तो सिलेबस जर तुम्ही जर शाळेत शिकत असाल ना, तर तो आता तो सिलेबस बंद करा, कारण की तो पन्नास वर्ष जुना आहे, तो साठ वर्ष. आता आपला जो सिलेबस आहे तो टोटल वेगळा आहे. ओके, मी तुम्हाला पूर्वतयारीची माहिती सांगतो, तुम्ही एकमेकाला प्रश्नांची उत्तरं द्यायची. मला समजा आता वॉर झोन आहे, किती लोकांनी आपल्या घरी पूर्वतयारी करून ठेवली आहे? पूर्वतयारी म्हणजे काय? युद्ध करायचं आहे म्हणजे काय, साठा गोळा, खाण्यापिण्याच्या गोष्टी सगळ्या कराय तयार करायच्या असतात. ते ते लोकच नाही, शिवाजी कालीन पण ते लोक आपल्या युद्धाच्या परिस्थितीला काही दिवस तरी आपल्याला पंधरा वीस दिवस एक महिनाभर खायला पुरेल इतकं ते ठेवायचे, कारण की हमला झाला की सगळं बंद होतं. ती परिस्थिती वेगळी होती सेव्हन्टी वनच्या वॉरची. आत्ताची सांगेन तुम्हाला तर तुम्ही अजून घाबरायला लागाल. पण आपण आपल्याला स्वतःला, तुम्ही किती दिवस स्वतःला बंद करून ठेवू शकता मला सांगा? How many hours? चला let's begin. आपण पूर्व योजनेच्या बद्दल विचार करूया. युद्धाची परिस्थिती वाजला, भोंगा वाजलेला आहे पूर्ण भारतभर आणि कोस्टल लाईन आपला आहे, ते कधीही वॉर होऊ शकतो. चायनाने त्याला सपोर्ट केला तर वॉर होऊ शकतो. आणि पहिला टार्गेट कोणता असेल? छोट्या मुलाला कळलं. आर्थिक राजधानी जी forty five percent income source पूर्ण भारताला देते पैसा. ओके, जर ह्याला उडवलं तर सगळ्यांच्या खाण्यापिण्याचा प्रॉब्लेम होती, बरोबर? मी तुम्हाला जे नंबर घेतलेत ना त्याच्यावर तुम्हाला एक सिलेबस पण पाठवेन. एक ब्रिगेडियर कडून आलेला आहे आणि एक डिझास्टर मॅनेजमेंट युनिट कडून आला आहे. ओके, I think मी एटीनचीच असताना मी यंगेस्ट स्टुडंट होतो ज्याने डिझास्टर मॅनेजमेंटचा मुंबईतून कोर्स केला होता.
पप्पा, बिस्किट काढून दे. बिस्किट काढून दे.
एकटा सगळ्यांच्या जीवाला धोका करू शकतो.
आपल्याकडे ती परिस्थिती नाही की आर्मी चालून येईल. आपल्याकडे आपल्याकडे वॉटरवे आहे, ते चालून पण येऊ शकतात.
आपण चाय पिऊ, आपण चाय पिऊ, आपण चाय पिऊ.
आणि बंबार्डिंग तर करणार आजकाल बे आजकाल तुम्ही ड्रोनवर करतात, आकाशात ड्रोन बॅन केलाय.
हा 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 पिऊ काय? खरा पिऊ मी चाय?
पहिला ॲडव्होकेट आशिष शेलार साहेबांचे आणि मा मानव जीवदया सेवा ट्रस्ट आणि बी जे पीचे सगळे कार्यकर्त्यांचे आभार मानते की त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. ह्यातून मला खूप काही शिकायला भेटलं आणि मी सुशील सरांचे पण आभार मानते की त्यांनी आज आम्हाला खूप काही गोष्टी शिकवल्या आहेत की अगर वॉर झाला तर मी इतर इतरांचे आणि माझ्या कुटुंबाचे आणि माझे स्वतःचे संरक्षण कसं करू शकते याची माहिती दिल्याबद्दल खरंच आभार.
नमस्कार, मी सर्वप्रथम ॲडव्होकेट आशिषजी शेलार यांचे आभार मानते आणि मानव जीवदया ट्रस्टचे पण आभार मानते आणि सगळ्या बी जे पी कार्य कार्यकर्त्यांचे पण आभार मानते, कारण आज आम्हाला त्यांनी आज हा कार्यक्रम ठेवा ठेवला सिव्हिल डिफेन्सचा. त्यांनी आम्हाला भरपूर काय शिकायला भेटलं आणि पुढे जर वॉर झाला तर मी माझ्या कुटुंबाचा किंवा इतर लोकांचाही मी बचाव करू शकते या ह्या माहितीनुसार. धन्यवाद आणि thank you ही माहिती.